पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पिंपरी चिंचवड शहरात दोन गट पडलेले पाहायला मिळत आहे. एकीकडे शरद पवारांचा गट तर दुसरीकडे अजित पवारांचा गट. तसेच अजित पवारांच्या गटाकडून पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष म्हणून अजित गव्हाणे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर आता शरद पवार गटाकडून देखील शहराध्यक्ष पदासाठी काशीनाथ जगताप यांनी दावा केला आहे. काशीनाथ जगताप यांनी म्हटले आहे की गेल्या कित्येक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसोबत मी काम केलं आहे. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून साहेबांनी जबाबदारी मला द्यावी. जबाबदारी मिळाल्यानंतर त्या जबाबदारीचे सोने करून दाखवेल, अशा प्रकारे काशीनाथ जगताप यांनी म्हटलं आहे.
सर्वप्रथम पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन गट तयार झाल्यानंतर जयंत पाटील साहेब यांनी पिंपरी चिंचवड शहराला नऊ सदस्यांची एक समितीची नेमणूक या ठिकाणी केलेली आहे. ती समिती पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे काम करेल. त्या समितीमध्ये प्रदेशचे सुनील भाऊ गव्हाणे आहेत, इम्रान शेख आहे, काशीनाथ जगताप आहे, प्रशांत सपकाळे, मयूर जाधव आहे, काशीनाथ नखाते आहे, त्यानंतर नायर साहेब आहेत, तायडे साहेब आहेत, शिलाताई भोंडवे आहेत. अशा नऊ जणांची समिती या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराला आता सध्या मिळालेली आहे. या समितीच्या माध्यमातून अनेक कामं केली जातील. नवीन नवीन जे काही आपले सेल अध्यक्ष आहेत ते सेल अध्यक्षांची नेमणूक केली जाईल. शहरावरती आंदोलनं वगैरे केले जाईल. आमची जी लढाई आहे ते भाजपबरोबर असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शहराध्यक्षपद मी मागतो आहे की ज्या पद्धतीने मी वाहतूक संघटनेचं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. संघटनात्मक माझ्याकडं चांगलं कौशल्य आहे, वक्तृत्व आहे. ह्या सर्व गोष्टी विचार केला तर मी शहराध्यक्षपदाची जबाबदारी पेलू शकतो.